नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardener यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे की घरी तुळशीचं झाड कसं उगवायचं असते, अजून मित्रांनो तुळशीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची असते. आणि त्याच्या पहिले मित्रांनो तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिले पॉईंट आहे मित्रांनो की आपण जेव्हाही कोणतं घरात वगैरे सगळ्यात पहिलं झाड जे असते आपलं ते तुळशीचंच झाड असते. धार्मिक वगैरे खूप आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि जे सगळी नेगेटिव्ह एनर्जी वगैरे असते मित्रांनो त्याही ॲब्झॉर्ब करते. आणि मित्रांनो याचे मेडिकल युजेस पण खूप आहे, सर्दी खोकला वगैरे, आणि आपण याचा चहा वगैरे बनवून पितो, ते फार आपल्यासाठी इम्पॉर्टंट झाड असते. मग मित्रांनो हे एअर प्युरिफाईंग प्लांट पण आहे. याचा हा इम्पॉर्टंट फॅक्ट आहे की हा एअर प्युरिफाईंग प्लांट आहे, फार छान झाड असतो, तर आपल्या घरी हा नक्की असलं पाहिजे मित्रांनो. अजून याची काळजी घ्यायची जेणे की हे चांगल्याने उगेल झाड. मित्रांनो तुळशीचं झाड भारतात अजून महाराष्ट्रात फार चांगल्याने उगते. अजून याचं क्लायमेट कंडिशन्स वगैरे सगळे या तुळशीच्या झाडाला सपोर्ट करतात. दुसरा पॉईंट आहे मित्रांनो, याला टेम्परेचर किती लागते? याला पंधरा ते पस्तीस डिग्री टेम्परेचर लागते. अजून याला थंडी खूप जास्त झाली तर हा थोडा स्ट्रेसमध्ये जातो. तर पुढे आपण पाहू त्याची केअर कशी घ्यायची असते. खूप थंडी पडत असेल मित्रांनो, अजून तुमचं झाड थोडं जुना असेल, दहा एक महिन्यांचं असेल झाड, तर मग तो चांगल्याने जगून जाईल, त्याची तेवढी काही काळजी घ्यायची गरज नाही पडणार. आणि मित्रांनो उन्हाळ्यात तुम्हाला जे ग्रीन नेट्स असतात ते नक्की वापरायला पाहिजे. अजून चाळीस डिग्रीच्या वर टेम्परेचर असलं तर याला शेडमध्येच ठेवायचं मित्रांनो. मित्रांनो तिसरा पॉईंट आहे की तुळशीचे मित्रांनो चार व्हेरायटी असतात, श्याम तुळश तुळशी, राम तुळस, असे सगळे याचे व्हेरायटीज असतात मित्रांनो. नर्सरीमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातात, तीस ते चाळीस रुपयामध्येच तुम्हाला मिळून जाईल. आणि बेस्ट टाईम टू परचेस जो आहे तो मार्च ते एप्रिल महिन्यात आहे. मार्च एप्रिलमध्ये तुम्ही घेऊ शकता विकत. चौथा पॉईंट आहे मित्रांनो ग्रोईंगवर, याला उगवायचं कसे असते मित्रांनो. बिया अजून कटिंगने उगवू शकता. सगळ्यात पहिले आपण बघितलं नर्सरीपासून आणू शकता, मग त्याला आपण पुढे उगवू शकता. दुसरा पॉईंट आहे की आपण याला मित्रांनो बियाणे उगवू शकतात. बियाणे हे फार छान उगून जाते. फे फेब्रुवारी एंडमध्ये याचा बेस्ट सीझन असतो बियापासनं उगवायचा. पावसाळ्यात पण उगवू शकता, पण फेब्रुवारी एंडमध्ये हे खूप चांगल्याने उगून जातील. मित्रांनो खूप लोकांना पाहिलं आहे मी की त्यांचे बिया नाही उगत, तर तुम्हाला कसे उगवायचे असतात? काहीच नाही, सिम्पल जे आपले वरचे वाळलेले बिया असतात मित्रांनो ते मातीच्या वरच्या लेअरवर टाकून द्यायचं आहे आणि त्याच्यावरती जास्त मातीने त्याला कवर नाही करायचं आहे. जास्त मातीने कवर कराल तर ते आतल्या आतमध्ये सडून जातात आणि ते वर चांगल्याने उगू नाही शकत. तर म्हणून त्याला हलकंसंच तुम्हाला वर टाकायचं आहे, मातीच्या स्प्रिंकल करून द्यायचं आहे आणि त्याच्यावर हलकीशी माती फक्त अशी तुम्हाला टाकायची आहे. जास्त मातीच्या खाली त्याला दाबायचं नाही आहे, चांगल्याने बिया उगून जातील तुळशीच्या. मित्रांनो पुढे मी माझ्या चॅनलवर याला डिटेलमध्ये कसं उगवायचं तेही सांगणार आहे. अजून याचे केअर टिप्स पण मी नेक्स्ट पार्ट्समध्ये कवर करेल डिटेलमध्ये. मग आता दुसरं आहे मित्रांनो कटिंगनी याला उगवू शकता. कटिंगनी उगवण्याचा पण बेस्ट सीझन आहे फेब्रुवारी, किंवा आता पावसाळा सुरू आहे, हा पण याच्यासाठी बेस्ट आहे मित्रांनो. पावसाळ्यात हा कटिंगनी फार छान उगून जातो. कटिंग कापायची आणि डायरेक्टली तुम्हाला मातीमध्ये लावून द्यायची आहे.
पाचवा पॉईंट आहे मित्रांनो सनलाईट. सनलाईट याला चार ते पाच तासाचं ऊन पाहिजे कंटिन्युअस, चांगलं डायरेक्ट सनलाईट आली पाहिजे झाडावर. एवढं चार ते पाच तासाचं ऊन मिळेल तर छान याने उगेल. मग पुढचा पॉ पॉईंट आहे की पॉट साईज कशी असली पाहिजे. पॉट साईज मित्रांनो बा बारा इंचची घ्यायची आहे तुम्हाला. अजून तुमची जी मातीचे हे असतात पॉट्स तेच तुम्हाला सिलेक्ट करायचे तुळशीच्या झाडासाठी. जे मातीचे आपल्या कुंड्या आहेत त्याच्यातच याला उगवायला पाहिजे. प्लास्टिक किंवा सिरॅमिक वगैरे चायनाचे जे पॉट्स असतात त्याच्यात तुम्हाला मित्रांनो अजिबात उगवायचं नाही आहे. प्लास्टिक किंवा त्या कोणत्याही पॉट्समध्ये, फक्त मातीच्या याच्यातच तुम्हाला उगवायचं आहे, ज्या की जेणे की हे चांगल्याने झाड उगवू शकणार. सहावा पॉईंट आहे मित्रांनो पॉटिंग मिक्स. तर जी आपली महाराष्ट्रातली काळी माती आहे मित्रांनो ती चांगल्याने तुम्ही घेऊन घ्याल आणि ती साफ करून घ्याल, दगड वगैरे नसले पाहिजे. मग त्याच्यात अर्ध तुम्हाला खत टाकायचं आहे, कोणतेही खत टाकू शकता. चॅनलवर डिटेलमध्ये सगळे व्हिडिओ टाकलेले आहे. कोणतेही वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत, शेणखत किंवा कोणतंही किचन वेस्ट कंपोस्टही टाकू शकता. सगळ्यांचे व्हिडिओचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल अँड स्क्रीनवरही मिळून जाईल. त्याच्यातलं कोणतंही खत तुम्ही घरी बनवू शकता आणि तुमच्या तुळशीच्या झाडामध्ये वापरू शकता. तर मग मित्रांनो याच्या पॉटिंग मिक्समध्ये तुम्हाला जी सँड असते ती सँड पण मित्रांनो टाकायची आहे. रेती जी असते रेती पण टाकायची, चांगल्याने मिक्स करून त्याच्यातच तुम्हाला झाड लावायला पाहिजे. रेतीने ड्रेनेज सिस्टम वगैरे फार छान राहील आणि तुळशीसाठी बेस्ट पॉटिंग मिक्स आहे. सातवा पॉईंट आहे वॉटरिंग. ओव्हर वॉटरिंग बिलकुल नाही करे अजिबात नाही करायची आहे मित्रांनो. जास्त पाणी तुळशीला नाही टाकायचं आहे. अजून पाणी टाकत असाल थोडं थोडंसंच पूजा वगैरे करताना पाणी टाकत असेल तर एक गोष्ट तुम्हाला हे लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला खूप चांगल्याने पाणी टाकायचं आहे. असं नाही की थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायचं आहे तर पूर्ण भरून चांगल्याने झाडाला पाणी द्यायचं किंवा ओव्हर वॉटरिंग तर अजिबात करायची नाही. नववा पॉईंट आहे मित्रांनो पेस्ट, म्हणजे जे झाडावर सगळे किडे वगैरे लागतात, एफिड्स वगैरे की माइल्ड बग्स किंवा मिली बग्स किंवा ब्लॅक बग्स वगैरे लागतात, ते सगळे किडे सिम्पल तुम्ही नीम ऑइलच्या स्प्रेनी पण हटवू शकता. किंवा माझ्या चॅनलवर आता जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो याच्यावरच असणार आहे की तुळशीच्या झाडांच्या किड्यांना कसं संपवायचं. त्याही व्हिडिओला मित्रांनो नक्की पाहाल. झाडाची पिंचिंग करत राहायची मित्रांनो. जे पण वरचे पानं असतात वरतूनच तोडायला पाहिजे. अजून जे फुलं वगैरे लागतात किंवा जे सीड्स लागतात, बिया लागतात झाडाचे, ते तुम्हाला हटवत राहायचे. यानी झाड फार छान राहील आणि चांगल्याने उगेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुळशीला उगवायचं आहे आणि सिम्पल हे केअर टिप्स तुम्हाला झाडावर वापरायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबून द्या, जेणे की माझ्या येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळत राहील. अजून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता. झाडांसंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवर मित्रांनो तुम्ही विचारू शकता. मित्रांनो तुळशीच्या झाडाला तेवढी खताची गरज नसते, पण एका महिन्यातनं मित्रांनो कोणतंही खत तुम्हाला टाकून द्यायला पाहिजे. तर आता स्क्रीनवर तुम्हाला व्हिडिओज येत असतील, त्याच्यातल्या कोणत्याही व्हिडिओला मित्रांनो क्लिक करा. अजून तुम्हाला जो आवडेल तो खत तुमच्या झाडाला एका महिन्यातनं टाका. धन्यवाद.